नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रमोद आणि तुम्ही बघत आहात मराठी सुपरफास्ट. आणि आज आपण एकदा पुन्हा तुमच्यासाठी घरकुल योजने जी सर्वे चालू होती आणि त्याची जी मुदत होती ती 31 मेपर्यंत होती. तर पुन्हा त्याचे जी डेट आहे, म्हणजे आपण जे सर्वे सेल्फ सर्वे असो किंवा ग्रामपंचायत थ्रू सर्वे असो, तो थांबवण्यात आलेला होता 31 नंतर. तर पुन्हा तुमचे ज्या ज्या काही लाभार्थी शेतकरी माझे बंधू भगिनी काही जे थांबले असतील, म्हणजे ज्यांनी सर्वे केला नसेल, अशांसाठी खूप मोठी ही लास्ट संधी आहे. तर ही संधी तुम्ही गमावू नका, कारण की यापुढे घरकुल योजनेचे जर चुकून पुन्हा आली मुदत वाढली तर तुम्हाला सर्वे करता येणार आहे, नाहीतर करता येणार नाही. तर ही तुमची शेवटची संधी असेल असे मला तरी वाटते. तर तुम्ही 6 तारखेपर्यंत ही संधी आहे, त्याचा फायदा घ्या आणि 6/6/2025 ह्या तारखेपर्यंत तुमचा सेल्फ सर्वे करू शकता आणि पुन्हा मुदतवाढ केलेली आहे. तर याच्याबद्दल थोडीशी माहिती आणखी आपण घेऊया. तर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन दाबून ठेवा, कमेंट करायला विसरू नका आणि नक्की सबस्क्राईब करून ठेवा. असे नवीन नवीन आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, योजना माहिती देत असतो. तर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल मला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो आणि माझ्या लाभार्थी बंधूंनो आणि शेतकरी बांधवांनो, तर एकदा पुन्हा आपल्याला घरकुल योजनेसाठी सर्वेसाठी ही 6/6/2025 ही तारीख आपण मुदत वाढ झालेली आहे. तर तुम्ही आता ज्यांनी कुठे लाभार्थी जर केल्या नसेल सर्वे तर त्यांनी पुन्हा करून घ्या आणि तुम्ही जे डॉक्युमेंट्स असतील व्हेरीफाय करून घ्या. आणि आपण कसं सर्वे कसा सेल्फ सर्वे करायचा आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आपला व्हिडिओ चॅनलवरती पडलेला आहे आणि व्हिडिओ आपलासुद्धा आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन. जर तुम्हाला व्हिडिओ भेटत नसेल तर आपण व्हिडिओ चॅनलमध्ये आहे तो तुम्ही बघून आणि सेल्फ सर्वे करू शकता. किंवा ज्याला जर नसेल जमत तर तुम्ही ग्रामपंचायत थ्रू मेंबर नेमलेले असते, टीम नेमलेले असते, त्यांच्याशी संपर्क साधा आणि लवकरात लवकर ती तुमचे सेल्फ सर्वे असो आपल्या घरकुल योजनेचे ते पटापट तुम्ही पूर्ण करून घ्या. कारण की ही शेवटची संधी असेल, यापुढे डेट ही वाढणार नाही असं मला तरी वाटतं आहे. कारण की 2 वेळेस त्यांनी मुदतवाढ केलेली आहे. कारण की कोणीही या घरकुल योजनेसाठी वंचित राहू नये यासाठी त्यांनी हे तारीख वाढवलेले आहे. तर तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी देखील ही सुवर्ण संधी आहे असे म्हणू शकतो आपण, कारण की यापुढे मला देखील असं वाटत नाही की पुढे तारीख मुदतवाढ होणार आहे. तर तुम्ही ही लास्ट संधी आहे, तर ही संधी गमावू नका. आणि आपला व्हिडिओ चॅनलमध्ये पडलेला आहे, आपला व्हिडिओ बघा तुम्ही सेल्फ सर्वे कशा प्रकारे केला जातो ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आणि स्वतः करू शकता. आणि नसेल जमत तर आपला ग्रामपंचायतमध्ये, नगरपंचायतमध्ये तुम्ही संपर्क साधा आणि ती त्यांची टीम तुम्हाला कोणीतरी सेल्फ सर्वे करून देतील. तर तुम्ही सेल्फ सर्वे करून घ्या 5-6 तारखेच्या आतमध्ये. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.